नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्री dhananjay munde यांना राजीनामा द्या अशी मागणी विरोधकांकडून केली जाऊ लागली आहे. यामुळे dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. असं असलं तरी अजूनही पक्षाने त्यांचा राजीनामा घेतला नाही. अशातच आता त्यांच्या बाबत मोठी अपडेट समोर येत आहे. शिर्डीमध्ये आजपासून 2 दिवस राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवसंकल्प अधिवेशन पार पडलं आहे. या अधिवेशनाला dhananjay munde हे येणार नसल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली. यामागचे कारण आता स्पष्ट झालं आहे. dhananjay munde यांचे प्रकृती ठीक नसल्याने आज ते परळीत आराम करणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे त्यांचा राजीनामा मागितला जातोय. याच कारणास्तव ते अधिवेशनाला जाणार नाहीत अशा चर्चासुद्धा राजकीय वर्तुळात रंगत आहे. परंतु नाराज असलेले अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ हे या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे अशी माहिती प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत माध्यमातून दिली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.